maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आमदार संजय गायकवाड यांनी शेतकऱ्यांना मदत केलेला एक बैल मारका. अहमदपूर तालुक्यातील हडळती येथील शेतकरी अंबादास पवार यांनी खांद्यावर जू घेऊन औत ओढून शेतीची कामं करत होते. याची दखल घेऊन बुलढाणा येथील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी या शेतकऱ्याला बैलजोडी व वर्षभराचे राशन देऊन मदत केली. परंतु या बैलजोडीतील एक बैल मारका निघालाय. तो कोणालाही जवळ येऊन देत नाही. मग या शेतकऱ्याचा जू कसा ओढणार याची चर्चा होऊ लागली आहे. वादग्रस्त वक्तव्याने सदा चर्चेत असणारे बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कर्नाटकातून खरेदी करून ही बैलजोडी या शेतकऱ्याला मदत म्हणून दिली. पण या दोन बैलांपैकी एक बैल मारका असून हा बैल कोणालाही जवळ येऊ देत नाही. जवळ गेले तर लात मारतो अशी धास्ती निर्माण झाली आहे. सध्या वादग्रस्त वक्तव्य करणारे आमदार गायकवाड यांनी मुंबई येथील उपहारगृहात कर्मचाऱ्याला मारहाण केलेली बातमी चर्चेत असतानाच हा बैल मारका असल्याने ही बातमी लातूर जिल्ह्यात चवीनं चर्चेचा विषय ठरत असून मारक्या आमदाराने मारका बैल दिला अशी चर्चा होत्या. News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.
बैल दोन दिलेले आहेत. आमच्या भावाला तर जवळच येऊ देण्या गेलं आहे. तर आम्ही दोघंजण मिळून सनीच कसं तर सोड बांध करू लागलो त्याला. तर तर बी दोन माणसं लागू लागल्या त्याला सोडायला बांधायला.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत गोविंद पवार.
भावाचं?
भावाचा अंबादास गोविंद पवार.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी दिलेली जोडी आहे काही?
हां, बुलढाण्याच्या आमदारनं संजय गायकवाडनं बैल दिलेली आहे ते बुलढाण्याच्या.